पक्षाच्या अडचणीच्या काळामध्ये पक्षाला ब्लॅकमेल करणं योग्य नाही असं उद्धव ठाकरेंनी म्हटल्याची माहिती सूत्रांनी दिली. ज्याला जायचं आहे त्यांना जा, मी कुणालाही थांबवणार नाही, पक्षाचा शिवसैनिक लढणारा आणि जिंकणारा आहे असा संदेश ठाकरेंनी दिल्याची माहिती आहे. पक्षात नाराजीचा सूर आळवणाऱ्या माजी नगरसेवकांना आणि पदाधिकाऱ्यांसमोर उद्धव ठाकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट केल्याची माहिती आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, उद्धव ठाकरे यांनी एक महत्त्वाचं विधान केलंय, पक्षाला अडचणीच्या काळात ब्लॅकमेल करणं योग्य नाही असं त्यांनी म्हटलंय, सोबतच ज्यांना जायचंय त्यांना मी थांबवणार नाही असं त्यांनी म्हटलंय.
गेल्या काही दिवसांमध्ये मातोश्रीवर मुंबईतल्या विधानसभा निहाय पदाधिकारी माजी नगरसेवकांच्या बैठका सुरू होत्या. त्यामध्ये काही नगरसेवकांनी आपली नाराजी व्यक्त केली होती. पक्षात आपल्याला स्थान मिळत नाही, योग्य योग्य मान राखला जात नाही आणि दखल घेतली जात नाही अशा प्रकारची नाराजी व्यक्त केली होती. त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी प्रत्येक बैठकीमध्ये सांगितलं गेलं होतं की माझा शिवसैनिक हा लढणारा आहे आणि जिंकणारा आहे आणि कुठल्या अशा पक्षाच्या वाईट काळामध्ये किंवा पडत्या काळामध्ये पक्षाला ब्लॅकमेल करणं हे काही योग्य नाहीये. ज्यांना कुणाला जायचं असेल, पक्ष सोडायचा असेल त्यांनी जरूर सोडावा, परंतु माझा शिवसैनिक अशा प्रकारे लढणारा आणि जिंकणार आहे. त्यामुळं येत्या काळामध्ये मुंबई महापालिका निवडणूक ही निष्ठावंतांच्या जोरावर आपण जिंकू आणि अशा प्रकारचं एक विधान हे उद्धव ठाकरे यांनी या बैठकीत केल्याची माहिती समोर येते.
नक्कीच कृष्णा, त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या या रोखठोक भूमिकेचे आता नेमके काय परिणाम होतात हे पाहावं लागेल. धन्यवाद माहितीसाठी. दरम्यान यावर अंबादास दानवे यांनी काय प्रतिक्रिया दिली तीही पाहूया.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना ठाकरे गटाच्या उर्वरित माजी नगरसेवकांमध्ये नाराजीचा सूर असल्याची माहिती समोर येते.
चुकीची माहिती आहे. सगळे नगरसेवक एकत्रित आहे. सगळ्या नगरसेवकांच्या बैठका झालेल्या आहेत. सगळ्या नगरसेवकांना विश्वासात घेतलं जातं. कोणीही नाराज नाही.
तर यावर बावनकुळे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली तीही पाहूया.
उद्धव ठाकरेजींना ते सोडून आमच्याकडे आले तेव्हा त्यांनी सांगितलं की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार उद्धव ठाकरेंनी सोडले, हिंदुत्वाचा अजेंडा उद्धव ठाकरेंनी सोडला, म्हणून आम्ही आमची महायुती असलेल्या भारतीय जनता पार्टीची अनेक वर्षे युती आहे, आमचे विचार सारखे आहे, आमचे हिंदू हिंदुस्थानाच्या विकासाचे विचार आहे, हिंदुत्वाचे विचार आहे, म्हणून भारतीय जनता पार्टीत त्यांनी पक्षप्रवेश केला आहे.